मी एक शब्द दिला होता विकासाचा, एक स्वप्न दाखवलं आहे या ठिकाणी सुजलाम सुफलाम घनसावंगीचं. हे बघता आणि जनतेचा पाठिंबा इतक्या मोठ्या प्रमाणात एका अपक्षाला मिळतोय हे बघता या प्रस्थापितांच्या वा पायाखालची वाळू घसरलेली आहे. आता यांनी म्हणजे तुम्हाला हा सांगतो की परवा तर माझ्या गाडीची मोडतोड झाली, टी व्हीवर बातमी त्याची बघा तुम्ही, की प्रचाराच्या गाडीची तोडफोड झाली. यांना बघितलं की जनता ऐकायला तयार नाही. आपण तिकीट घेऊन उभं राहिलो पण आपल्याकडे कोणी यायला तयार नाही. आपल्याकडे पैसा आहे, आपल्याकडे सगळे, आम्ही नुसतं आमिष दाखवतोय पण जनता सगळे माझ्याकडे येते. मग आता काय करायचं तर काहीतरी अफवा पसरायची. मी पहिलेच सांगितलं होतं की ब्रह्मदेव जरी आला तर मी फॉर्म वापस घेणार नाही. हे सगळ्या देवांनी माझा प्रयत्न केले माझा फॉर्म वापस घेण्याचा. आणि मला जनतेला कळकळीची विनंती करायची की मतदार बंधू भगिनींनो आणि माझ्या मित्रांनो, अशा कोणत्याही अफवेवर बळ त्या ठिकाणी विश्वास ठेवू नका, कारण या लोकांची आता शंभरी भरलेली आहे आणि यांना माहिती आहे की आपल्याजवळ कोणतेही मार्ग उरले नाही, म्हणून व्हॉट्सॲपवर यांचे लोक काहीतरी अफवा पसरवतात, याचा मी खंडन करतो. कारण मी तेवीस तारखेला या ठिकाणी विजयी होणार आहे याचा माझा आत्मविश्वास आहे आणि त्यांना पराभवाची भीती आहे म्हणून ते खोटे अफवा त्या ठिकाणी नेरेटिव्ह सेट करतायत. तरी मला त्यांना पण विनंती करायची आहे की असं पाठीत खंजीर खुपसून असे वार करू नका, समोरून विकासावर बोला. बाकीचं असं तर सोशल मीडियावर काही करून सगळं काही होत नसतं.